आज आपण स्पोर्ट्स इंजुरीज बद्दल बोलत आहोत की मेनली गुडघ्यांचे इंजुरीज आणि खांद्यांचे इंजुरीज. हॅलो, मी Dr Santosh Teli, consultant orthopedic surgeon, Alpha Hospital Wakad and sports injury specialist. तर गुडघ्यांच्या इंजुरीज मेनली त्याचं जे ॲनाटॉमी असतं, मेनली जो वरचा मांडीचा भाग असतो आणि खालचा शिन बोन असतो, या दोन्हींनी तो फॉर्म केला जातो आणि ह्याला काही स्ट्रक्चर्सनी ह्याला स्टेबिलाइज केलं जातं. जसं हे ब्लू कलरचे, निळ्या रंगाचे तुम्हाला जे दिसत आहेत, हे कुशन्स म्हणतो, ज्याला आपण मिनिस्कस म्हणतो, हे एक इम्पॉर्टंट स्ट्रक्चर्स आहे. त्यानंतर एक अँटिरियर क्रुशिएट लिगामेंट, ज्याला आपण ACL ligament म्हणतो, ते एक इम्पॉर्टंट स्टेबिलायझिंग स्ट्रक्चर आहे. नंतर आपले साईडचे कोलॅटरल लिगामेंट, ज्याला लॅटरल सपोर्ट दिलं जातं. पाठीमागून PCL जे असतं त्याला पोस्टिरियर क्रुशिएट लिगामेंट, ज्याला पाठीमागून सपोर्ट दिलं जातं. तर इंजुरीज ह्या कुठल्याही लिगामेंट्सला होण्याची शक्यता दाट असते. तरी इंजुरीज झाल्यानंतरही त्याची ट्रीटमेंटही व्यवस्थित केली जाते. तर प्रिव्हेन्शन्स काही असतात ह्याच्यामध्ये, तर प्रिव्हेन्शन्स पण आपण ह्याच्यातून शिकायला हवंय. तसंच खांद्यामध्ये सुद्धा ह्याचे इंजुरीज असतात. जसं खांदा जो आहे त्याचं जे अनाटॉमी असतं, तीन बोन्सनी फॉर्म झालेला असतो. हा जसं कॉलर बोन क्लॅविकल म्हणतो, त्याला स्कॅपुला म्हणतो आणि हा आर्म बोन असतो. तर ह्याच्यामध्ये इंजुरीज मेनली काय असतं, फ्रॅक्चर्स आहेत, डिसलोकेशन्स आहेत, मग लिगामेंट्स इंजुरीज असतात, जसं त्याला आपण रोटेटर कफ इंजुरीज म्हणतो, AC joint dislocation म्हणतो. हे लिगामेंट्स आणि हाडांचे फ्रॅक्चर्स ह्या ह्याच्यामध्ये होतं. तर ओव्हरऑल प्रिव्हेन्शन्स जे म्हणतो आपण, ह्या इंजुरीज होऊ नये म्हणून ऍथलीट्सनी काही गोष्टी आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे जसं प्रॉपर वॉर्मअप करणं गरजेचं आहे, प्रॉपर स्ट्रेचिंग करणं गरजेचं आहे, तुमचे जे कोच आहेत त्यांच्याकडनं प्रॉपर ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे. उगाच ते ट्रेनिंगमध्ये कुठेतरी इम्प्रॉपर टेक्निक झालं तर मुवमेंट चेंज झाले, मग इंजुरीचे चान्सेस जास्त वाढतात. तर अशा प्रकारे हायड्रेशन हा एक ते पण इम्पॉर्टंट आहे. भरपूर तुम्ही वॉटर इंटेक घ्यायला हवंय, जेणेकरून क्रॅम्प्स आणि इंजुरीजनी तुम्ही बाहेर पडू शकता. तर असंच कधी इंजुरीज तुम्हाला आढळल्या, काही प्रश्न असतील ह्या संदर्भात, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, क्वेश्चन विचारा, आम्ही लवकरच त्याचा आन्सर देण्याचा प्रयत्न करू. Thank you.